जत पूर्व भागातील पासष्ट गावांची एकमुखी मागणी आहे. रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी करत पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी आणि बालगाव येथे एकशे तीसहून अधिक जणांनी रक्तदान केले. पण अद्याप पाण्याबाबत ठोस भूमिका जाहीर होत नसल्याने या भागातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. जत पूर्व भागाला पाणी द्या या एकमेव मागणीसाठी संख येथे बैठक पार पडली. यावेळी संखचे उपसरपंच शरद पवार गट राष्ट्रवादीचे सुभाष पाटील, विजय पाटील, प्रवीण औरादी, माजी सभापती दयगोंडा, मैनुद्दीन जमादार, सत्याप्पा हडपद, I M Birajdar, Suresh Patil, doctor Sagar Patil उपस्थित होते. यावेळी बोलताना संखचे उपसरपंच राष्ट्रवादीचे युवा नेते सुभाष पाटील म्हणाले, तुकाराम बाबा यांची धडपड आपल्या गा भागाला पाणी मिळावे यासाठी सुरू आहे. त्यांनी पाण्यासाठी संख ते मंत्रालय पाचशे किलोमीटर पायी दिंडी काढली. माजी मंत्री जयंत पाटील यांनी जतला पाणी उपलब्ध करून दिले आहे. या लढ्यात सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. विजय पाटील म्हणाले, म्हैसाळचे पाणी जत तालुक्यात आले आहे. संखला पाणी मिळेपर्यंत प्रत्येक गावात रक्त घ्या पाणी द्या आंदोलन सुरू राहणार आहे. यावेळी I am Birajdar म्हणाले, स्वातंत्र्य मिळाल्यापासून आम्हाला पाणी मिळाले नाही, त्यासाठी आमचा लढा सुरू राहणार आहे. अब्बास सय्यद, आर व्ही फुटाणे यांनी मनोगत व्यक्त केलं.
तारखेला सकाळी ठीक दहा वाजता पाणी परिषद आणि भव्य शेतकरी मेळावा घेऊन पुढची दिशा कशी असेल याच्यावरती निर्णय घेण्यात आला आणि सर्वांनी मोठ्या संख्येनं या मेळाव्यास उपस्थित राहावं. हा मेळावा बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संख या ठिकाणी राजकारण विरहित, राजकारण बाजूला ठेवून हे शेतकरी सगळे एकवट होऊन पुढची दिशा काय आहे, कारण गेले अनेक वर्षे पाणी मिळणार पाणी मिळणार पाणी मिळणार याच्यावरती चाललंय, पण पाणी उशाला आणि कोरड घशाला आज अशी आमची परिस्थिती आहे. जवळ मायथळ कॅनलपासून पाणी गेलं आहे, कोण म्हणते पाणी येत नाही, कोण पाणी देत नाही, पण काही मंडळी म्हणतात पाणी येऊ शकत नाही. एकीकडे अधिकारी जेव्हा आम्ही उपोषण करतो त्यावेळेस येऊन सांगतोय की सहा महिन्यामध्ये गुड्डापूर तलावामध्ये पाणी सोडणार आणि ते पाणी संख तलावापर्यंत जाऊ शकते. मग हे जर होत असेल तर त्याच्यावरती आम्हाला परत सातत्यपूर्वक आम्ही त्यावेळेस सांगितलं की जवळपासून सहा महिन्यापासून आम्ही हे सातत्य ठेवणार, पाणी कशा पद्धतीने येणार आहे, कसं येणार आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला पाणी पाहिजे आणि जर पाणी जर देत नसाल तर पुढची दिशा आमची काय असेल ह्याचा ठोस निर्णय घेण्यासाठी एकवीस तारखेला सकाळी ठीक साडेदहा वाजता बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संघ या ठिकाणी भव्य शेतकरी मेळावा आणि पाणी परिषद घेण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, चौसष्ट गावातल्या सर्व वंचित शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं म्हणून आम्ही तेरा तारखेपासून प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करणार आणि वीस तारखेला सायंकाळी सात वाजता संख गावामध्ये पूर्ण गावभर मेणबत्ती कॅन्डल मार्च काढून एकवीस तारखेला गाव बंद ठेवून मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्णय सर्वानुमते या ठिकाणी झालेला आहे. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, ही भूमिका आम्ही ठेवून वाटचाल करतोय. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.